हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर आज आपण बनवतोय साबुदाणा खिचडी. आपण इथं घेतला आहे साबुदाणा, हा रात्रीच भिजायला टाकला होता. आता मस्त असा नरम झाला आहे. हे बघा, पाव किलो साबुदाणा होता. तर नाश्त्याला म्हणलं आज काय करावं, तर साबुदाण्याची खिचडी खायचं मन झालं. चला म्हणलं साबुदाण्याची खिचडी बनवूया. तर आपण इथं शेंगदाणे घेतले. तुम्हाला किती जणांच्या हिशोबाने बनवायची त्या हिशोबाने तुम्ही इथं घेऊ शकता. तर मी पाव किलो साबुदाण्याच्या हिशोबाने मी शेंगदाणे घेतले इथं आणि हे तिखटवाली मिरची घेतली. तर आपण आता पहिले शेंगदाणे भाजून घेऊया. बटाटे इथं दोनच बॉईल केले, मोठ्या साईजचे होते म्हणून. थोडे गरम आहे, सालटे काढून घेऊया. शेंगदाणे भाजायला तेल नाही टाकायचं, बिना शेंगदाणे तेलातच आपले भाजून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर सालटे काढू शकता भाजल्यानंतर, मी नाही काढत. आणि बटाटे डायरेक्ट तुम्ही तेलात किंवा तुपात फ्राय करून पण खिचडीमध्ये वापरू शकता, नाही तर मग अशी बॉईल करून पण टाकू शकता. कारण बॉईल केलेले थोडेसे टेस्टी म्हणजे चांगलीच लागते खिचडी. पण बटाटे उकडून टाकले ना खिचडीमध्ये, कोणाकोणाला फ्राय करून आवडतं, डायरेक्ट तेलात फ्राय करून. तर मी इथं बटाटे उकडून घेतले. आणि साबुदाणा वडा बनवायचे असेल तर वडा त्यासाठी उकडून घेतलेलेच चालतात, कारण वडा तसं होणारच नाही फ्राय बटाटे. खिचडीला कधी कधी चालतं फ्राय करून.
पोहे खाऊन कंटाळा आला होता, म्हणलं आज खिचडी बनवू नाश्त्याला. आपले शेंगदाणे इथं भाजून झाले. मिरची नाही आपल्याला भाजायची, मिरची कच्चीच आपण यूज करणार आहे. गॅस कमी करून घेऊया. तुम्हाला तेल किंवा तूप आवडतं तुम्ही टाकू शकता, तर माझ्याकडे देशी तूप नाही, संपलं आहे, म्हणून मी तेल यूज करणार आहे. तुपाने अजूनच चांगली लागते खिचडी, कारण देसी पाहिजे. जाळ दुसरंवाला आहे माझ्याकडं साधं, पण ते नाही वापरत मी. मिक्सरच्या भांड्यात सकाळी मी मिरची भाजीसाठी मिरची मी वाटून घेतली होती सकाळी. तर आता म्हटलं खिचडी खायचं मन झालं, जरा खिचडी बनवू. तुम्हाला किती तिखट हवे त्या हिशोबाने मिरची टाकून घ्या. मी 2 मिरची परत काढली, कारण ही तिखट मिरची येते आता. आणि मिरची आणि शेंगदाणे दोन्ही पण संगच मिक्सरला जाडे मोठे काढून घ्यायचे, बारीक नाही करायचे जास्त आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे, मीडियममध्ये. हे बघा, असे जाडे मोठेच काढून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे, कारण आपले शेंगदाणे भाजले होते ना आधी, म्हणून चिकट नाही झाले, मोकळे मोकळे झाले. तसेच आपले बटाटे पण तुम्हाला पाहिजे तर हे पण करू शकता, डायरेक्ट हाताने असं कुस्करून त्याच्यात मिक्स करू शकता. थोडेसे मी जे आपलं चम्मच आहे त्यानेच आपण असे बारीक हे करून घेतले, जास्त बारीक नाही करायचे, थोडे मोठे मोठे तुकडे ठेवायचे. तर मी याच्यानेच करून घेतले, हे बघा असे. तर त्याने काय होतं ना व्यवस्थित आपलं. आता जे आपल्याकडं आहे साबुदाणा, तो आपण साबुदाणा बटाट्यात टाकून घेऊया. मी एक व्हिडिओ सोडला होता, तो आपला साबुदाणा वड्याचा होता, तर मी हा खिचडीचा टाकते, तर हा नक्कीच बघा. आणि हे जे आपलं जे शेंगदाणे आणि हिरवी मिरची जी घेतली ती आपण पहिले फ्राय करून घेणार आहे, कारण ती आपण कच्ची मिरची याच्यात मिक्सरला बारीक केली ना, म्हणून त्याच्याने काय होतं तिखटपणा कमी होईल आणि खायला टेस्टी लागेल थोडंसं अजून फ्राय केलं तर.
तर आता हे स्लो गॅसवर अशी मस्त कडक करून घ्यायची, कारण फास्ट जर गॅस केला तुम्ही तर ते काय आहे ना, शेंगदाणे आणि हिरवी मिरची फ्राय नाही होणार, जळणार. तर तुम्हाला पहिले शेंगदाणे कधी पण आधी भाजूनच घ्यायचे. मग आता हिरव्या मिरचीसाठी मी परत त्याला तेलामध्ये तळून घेणार आहे, मग तिखटपणा मिरचीचा कमी होतो. बऱ्याच जणांना उपास असल्यावर बनवतात, पण मी काय उपास नाही धरत, म्हणून मी माझं खायचं मन झालं होतं म्हणून मी त्याला म्हटलं आज नाश्त्यामध्ये दही खिचडी खावा. तर कोणाकोणाला म्हणजे सुकी पण आवडते, पण मी दही खिचडीच खाते, दही खिचडीच आवडते मला. तर आता याच्यामध्ये आपण फक्त मीठ घालूया. कोणी कोणी जिरं पण टाकतं, पण जिरं उपासाला चालत नाही, बरेच जण टाकत नाही. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं. बघा असं मोकळं मोकळं होतं, अजिबात चिकट होत नाही. तुम्ही डायरेक्ट जर बिना शेंगदाणे फ्राय करायचे जर तुम्ही भाजायचे जर वाटले तर ते काय मिरचीला पाणी असतं ना, तर मग चिकट होतं. आणि बटाटे असे खालीवर मिठामध्ये करून घ्यायचे, साबुदाणा आणि हे मिक्स करून घ्यायचं. मग आपले मसाला झाला का मग त्यामध्ये आपण हे सोडून घ्यायचे. खिचडी बनवणं खूप सोपं आहे, पण बरेच जण गोड गोड खिचडी पण बनवतात, साखरीवाली किंवा गुळावाली. साबुदाणे वडे पण गोड बनवतात, कोणी तिखट पण बनवतं. तर आपला मसाला हा तळून झाला आहे, तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. असं काय होतं ना, त्याने फ्राय केल्याने आधी मसाला आपली खिचडी एकदम खूप चुरचुरीत अशी म्हणजे मोकळी अशी होते, अजिबात चिकटपणा येत नाही खिचडीमध्ये आणि खायला खूप छान लागते, कडक होत नाही ना पाणी सोडत नाही. तर काय काय होतं ना, पाणी थोडं खिचडीला जास्त झालं किंवा भिजायला जास्त पाणी घातलं तुम्ही तर काय आहे ना, साबुदाणा थोडा ओला जर असेल ना पूर्ण तर गोळे होतात. तर अशी जर बनवली तर गोळे नाही होणार. त्याला असं 5-10 मिनिटं आपण त्याला फ्राय करून घ्यायचं. याच्यामध्ये किंवा निंबू नाही तर दहीसोबत तुम्ही खाऊ शकता.
चला तर आपली खिचडी बनवून रेडी आहे, या नाश्ता करायला. तर एवढी नरम होती खिचडी मस्त अशी बघा. आणि कमीत कमी दुपारपर्यंत तुम्ही ठेवा तरी खायला काम येईल, कडक नाही होणार. बघा, साबुदाणा खिचडी अशी मस्त झाली बनवून. तर कोणाकोणाला आवडली? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला टाटा, बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा मध्ये.